चला, Pooja alone had manage all this things. ठीक आहे, हे परत तुम्हाला दाखवतो परत हॉल पण, ठीक आहे, परत बेडरूम पण, त्यासोबत एवढंच नाही तर बाथरूम वगैरे दोन्ही. ठीक आहे, आता बाथरूमच्या खाली ते व्हाईट सिमेंट आणि सिमेंट वगैरे काय काय आहे आणि टा नळ बिळ थोडे घासायची गरज आहे, ते ती करेलच स्वतः, but she had done it alone. माझी काय हेल्प नाही, थोडंफार बोलवणार आहे.
नाही नाही, ते मी अर्बन कॅपवाल्यांना बोलवणार आहे.
आणि बघू आता मी निघतोय फ्रेंड्स, गोरेगावला आपल्याला चावी द्यायला निघायचं जुन्या रूमची, पहिल्या रूमची. तर तिथे पण एक थोडंसं सीन आहे. हा हा या व्यक्तीला स्कूलला जायची खूप ओढ लागली का तर टीव्ही वरती ते स्कूल स्कूलचे गाणे बघते म्हणून. हा बघतो बेटा तुला तिथे काय असेल ते. इथं बघ, मशीन विशीन पण लावली, कपडे पण धुवायला चालू केली की नाही? हा केले. ती तिचं काम चोख करते ना पूजा, काही असं रिझन ठेवत नाही. चालू पण केलं ते पण ती सारखं क्लीन करते ते कोपऱ्यातले ते. काही सजेशन असतील ह्याच्याबद्दल, बाथरूम क्लिनिंग बद्दल किंवा दुसरं काहीही, तर please feel free to share it in comments. Thanks a lot जे जे विश करतात ते पूजा, मनापासून धन्यवाद.
हा, लिटरली thank you.
कालच्या ब्लॉगवरचे कमेंट्स देखील वाचले, इमोशनल झालात खरंच ते खूप बघताना आम्ही रिटर्न आम्ही हे झालो ते.
तुला माहिती आहे का, तुम्हाला माहिती आहे का, ते बघताना त्या गोष्टी आठवताना खूप आठवते, because मी इथे पण घर लावते ना, तर त्या टायमाला जे मी तिकडे घर लावलं होतं ते सगळं आठवलं.
हम्म.
मी तिथे फळी मारली होती, हे केलं होतं, ते केलं होतं, तर सगळं ते सगळं आठवतं. तर इथे त्या सगळ्या फळ्या बिळ्या मारायच्या नाहीये, तो थॉट मी ठेवलाय. म्हणून पुढे वेगवेगळं काहीतरी करण्याचा प्रयत्न करते आणि लावायचा प्रयत्न करते. तर आता तो ट्रॉलीवाला पण येणार आहे, मला बोललाय, फोन वगैरे केला, स्वतः ते डिसाईड वगैरे करेल, सगळं अरेंज करेल, मग तुम्हाला घराचा टूर सगळं झाल्यावरती दाखवेन काय केलंय ते.
आता काय तसं थोडक्यात दिसतच आहे, बट नंतरला एक थोडक्यामध्ये दाख.
हा
Okay, and by the way friend, she is doing all की एवढी मेहनत तिची चालू आहे, जे की she is on her, hope you will understand. ठीक आहे फ्रेंड्स, इतका वेळ दिला
हा because of इथे आमच्या सोसायटीमध्ये खाली देवी पण बसले, मला तिथे जाता नाही आलं. काल मी देवीची, याचसाठी मी देवीच्या ओट्या अगोदर भरल्या होत्या काही रिझनमुळे.
कारण की मंथ एंडला हा असतो तिचा ठराविक आहे.
हा, सो त्याच्यामुळे इथल्या देवीच्या पाया पडायला जायचं होतं मला, पण आता मी नाही जाऊ शकत. स्टील एंड पर्यंत देवी जाईपर्यंत माझं काही पॉसिबल नाहीये. सो मी लांबूनच पाया पडेन आणि आता इथूनच आशीर्वाद.
झालंच तर मी आणि बुक.
नेक्स्ट इयर मस्त गरबा वगैरे खेळेन, तोपर्यंत चांगलं या सोसायटीमध्ये बॉन्डिंग वगैरे पण होईल माझं.
हा स्कूलला सुट्टी आहे फ्रेंड्स तिच्या, कोणती स्कूल आहे ते तिलाच माहिती. अच्छा ती व्हिडिओ कॉल लावते, फोटो दाखवते. मग फोटो दाखव. काय पडलं पूजा?
काय
काय कसला आवाज होता?
विंडो ओपन केले. हे ना सगळं भंगारवाल्याला द्यायचंय, एकसाथच ठेवायला पाहिजे.
अरे यार, कंप्रेसर पण बसवायचं, एसी पण बसवायचं, खूप सारं काम आहे. पहिलं तर आता जायचंय त्या रूमचं फ्रेंड्स, थोडंसं तुम्हाला सांगतो, समजेल तुम्हाला काय थोडासा प्रॉब्लेम चालू आहे ते. तिकडे हे झालंय, हे काय काय इथं आपण एक्स्ट्रा पिन विन मारली ना, तर ते खोलताना त्यांच्याकडून हे झालंय. बाय the ह्या रूम बद्दल पण काहीतरी सांगायचंय, नंतरच्या ब्लॉगमध्ये सांग. तू थांब आता, मला किती बघ दोन वाजले बेटा, मला जाऊन येतो ना, गर्दी नाही भेटली पाहिजे, मग पटपट जाऊन यायचं. बाय बाय बेटा, तुला संध्याकाळी आल्यावरती घेऊन जातो. ओके? हो, तुला मी संध्याकाळी नेतो म्हटलं ना बेटा, किती वेळा बोलू ते. संध्याकाळी संध्याकाळी. बाय. चालेल फ्रेंड्स, आपण जुन्या रूमची आपली चावी द्यायला, पण इथं तिकीट तिकीट काढायला आलो तर इथं तिकीटसाठी एवढी गर्दी आहे. म्हटलं मग फोनच्या युटीएस मधूनच तिकीट काढून घेऊ. Guess what friends, router box घ्यायला मला घरी जावं लागतं परत. तसं आपल्याला कमेंट पण आली होती, हा झाडू इथेच राहू द्या, हे काही बॉक्सेस. आणि भंगारवाल्यांनी पण छानपैकी सगळं घेऊन गेले. जसे पाणी वाणी सगळं ते क्लीन करून गेलेत. बाहेर पण पाणी आहे सगळं. आणि हे भंगार ठेवलंय भंगारवाल्यासाठी ते आतमध्ये. That means कोणीतरी येऊन इथे चेंजेस केले आहेत बऱ्यापैकी. पडदे पंखे पण आपण इथेच राहू दिले, पडदे पण. अरे बापरे, बुबूचा चष्मा. तर ही मेन गोष्ट, राउटर बॉक्स आपण घेऊन जाणार आहे. तर हे दोन्ही पण छत्तीस वॉटच्या लाईटचे आपण हे क्लिप्स काढून घेतले, because विरारमध्ये काल आपण खूप फिरलो. आपल्या साईडला पाच सहा आपण हार्डवेअर स्टोअर फिरलो तरी हे भेटत नव्हते छत्तीस छत्तीस वॉटच्या लाईटचे, म्हणून हे घेऊन चाललोय. तर thank you thank you so much cooperate केल्याबद्दल. हो हो thanks.
तुम्हाला
हो हो प्लीज. तर Shailesh, thank you so much.
Okay okay.
हो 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 नक्की नक्की. निघालो फ्रेंड्स आपण राम मंदिर स्टेशनवरून परत घरी. आता आपण ऑफिसमध्ये होतो, त्यांच्या जे ब्रोकर दादा आपण ज्यांच्या थ्रू आलो रूममध्ये, तर छान कॉन्टॅक्ट आहे त्यांच्यासोबत. आता लास्टला थोडं डिपॉझिटमुळे हे होत होतं ओनरसोबत, ह्यांच्यासोबत नाही. तर आता ओनर पाठवील बोललाय. मी म्हटलं यार पहिलाच डिपॉझिट घेण्या अगोदरच मी चावी देतोय तुम्हाला, प्लीज त्यासाठी लेट नका करू, because आपल्याला इथे पण खर्च आहेत बऱ्यापैकी. ठीक आहे, ॲक्वा गार्ड परत सिलेंडरचं तर आपण ऐकून इथे साडेचार हजाराला एक सिलेंडरचा बाटला आहे, त्याच्यासोबत शेगडी पण घ्यावी लागेल. तर म्हटलं हे सगळे खर्च आहेत अजून एक्स्ट्राचे, प्लीज तेवढं लवकर करा डिपॉझिट.
ते बोलले ठीक आहे, आम्ही एक दोन दिवसात, ते बोलते ओनर बोलतात ते करू, बट ठीक आहे, एवढं तर आपण ट्रस्ट करू शकतो. एवढं वर्ष आपण राहिलो आणि एवढं सपोर्टिव्ह होतं सगळं काय आपल्याकडून पण त्यांच्याकडून पण, तर आपण हे ब्रोकर दादा आहेत ते त्यांच्यावरती ट्रस्ट ठेवून आपण ओनरला ते लिव्हरेज बोललो ठीक आहे दोन दिवसात प्लीज करा. ओके, तसे पापाजी पण चांगलेच आहेत, इन्व्हेस्टर आहेत ते, ते काय असं अमाऊंटसाठी वगैरे काय अडवून ठेवणार नाहीत मला तरी वाटतं. बट लवकर झालं तर मग खूप बरं आहे, कारण की तुम्ही समजू शकता घरातले अजून पण दुसरे काही खर्च वगैरे असतात, हे ते मॅनेज करायचे असतात, ह्याच्यावरती काही पार्ट डिपेंडेंट आहे. तर let's see आपलं डिपॉझिट कधीपर्यंत येईल, आलं की मी नक्की व्लॉगमध्ये कळवेल. Okay, by the way last time from Ram Mandir station असं काहीतरी निघतं, I don't think परत कधी येणं होईल राम मंदिर स्टेशनला.
अगला स्टेशन. मी घालू का ग? छान आहे, छान आहे ना?
हो काही बुगूच्या मावशीनी
हे सगळं स्वातीताईने आणि ज्योती भाभीने चिपकवलंय हर्ष.
ते हँडमेड
हा, हे सगळं दोघींनी बसून तिथे ओढणी तर अशी अंथरून त्याच्यावर चिपकवत बसल्या होत्या.
बापरे.
ब्लॅक कलरची ऑर्नामेंटची पिशवी.
हाय हाय हाय.
हे तेच पार्सल्स आहेत फ्रेंड, मी ज्ञानच्या घरी गेलेलो काल, आलेले पार्सल्स ते घेऊन आलो. तर एकात हे बुग्गूसाठी स्वातीताईंनी पाठवलेला घागरा. आता याला काय बोलतात पूजा?
हे बघ, हे पण आहे बुगू, हे तुला घालायचंय.
घागरा आहे पूजा, घागरा आहे.
हा,
ऐक ना, त्याच्यामध्ये बॅटरीची पिशवी आहे आणि ती काय
मला का नाही पाठवलंय, मला का नाही पाठवलंय?
हो
मी पण रडणार होता, मला पण हवंय. बुगू.
एक कमर कमर
हा, कमरच आहे. थांब थांब, सोड ते, तसं हे कर.
बंद नाही करणार. तुला मस्त हेवीवाला घेऊन टाक.
बॅटरी
बघितलं तर इथे लाईट्स वगैरे आहेत सगळे.
पण ते ना
कुठे लावायची आहे?
ते ना घागरा,
हा,
त्याच्या आतमध्ये बघ एक खिसा टाईप शिवलाय.
थांब बघते.
त्या साईडला, कमरच्या साईडला
ते बघ ते बघ ते बघ ते ते खिसा खिसा.
हा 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 हा, किस्सा आहे.
ते कनेक्टर लाव त्याला.
मग
प्रेस अशी कर.
अरे वा, लाईट्स पेटल्या.
आता ते बॅटरी काय पॉकेटमध्ये टाक.
अरे वाव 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 बुगू.
हा मी लाईट्स ऑन करतो एक सेकंड.
थांब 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 थांब.
ये
ए जाऊया संध्याकाळी गरबा खेळायला जाऊया आपण. हे घालून जाणार तू? बाप रे, सोड सोड, तू सोड, तू सोड, तू सोड.
पूजा जाईल आता नाचायला ते घालून. मी एक काम करतो, मी होतो मस्तपैकी फ्रेश.
ए तू पहिला फ्रेश आधी पहिला हर्ष.
अरे हा, दुकानात पण जायचं काय काय गोष्टी बघायला. ह्यांनी काय खाल्लंय बरं मी यायच्या अगोदर? तर बेडवरती सॉस दिसतोय. आणि मी एक तर पूजाला बोलले, पूजा हिता नको छोट्या छोट्या गोष्टी पाडायला, because मुंग्या लगेच येतात, पटकन अटॅक होतो गोष्टींवरती. चला, आपणच ठेवून देऊया. ते कंप्लेंट करण्यापेक्षा जी गोष्ट समोर सुधरवू जाऊ शकते, सुधरवली जाऊ शकते, आपण ते करूया.
हे बघ, हे हातात, गळ्यात, हे केसाला लावायला, ते जास्त हेवी होईल गळ्यात घालायला म्हणून दुसरं हलकंवालं दिलंय. अजून बँगल्स दिले. अरे अजून एक छान असं दिलंय. अगं
बेटा एवढं सगळं घालणार आहे. तर फ्रेंड, बुग्गू निघाली आहे मम्मा डॅडा सोबत नवीन ठिकाणी थोडंसं एक्सप्लोर करायला बाहेर. ऍक्च्युली आपण चाललोय कुठे पूजा?
विजय सेल्स.
हा चला पोचू विजय सेल्स मध्ये. बेटा असं मजा येते ना तुला? सकाळी एवढी मला पार्टी लागलेली, मला घेऊन चल, मला घेऊन चल, चल म्हटलं हिला घेऊन चल.
जस्ट आता तेच विजय सेल्स मध्ये वगैरे घ्यायला, कारण का पा-
हा शैलेश, हॅलो. हा आले आले आले
बघून येतो, कारण का ते तिथे पाणी फक्त बाटला वगैरे ना,
आले आले, हो आले आले. जस्ट चेक केलं गुगल पे वरती आले.
कारण का आमच्याकडे पाणी सारखं बॉटल
नाही आले आले आता. आणि मी ते बाकीचं मग पुढच्या महिन्यामध्ये लाईट बिल वगैरे असं. बरं बरं बरं, तरी पण त्यांना एकदा सांगा की आपण वीस तारखेपर्यंत त्याचं क्लिअर करून गेलो.
सांगितलं, अरे ती
हा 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 ठीक आहे, चालेल, आले ते.
वर्ष लागलं होतं ते पण हाफ राहिलं होतं.
हो
एक एक गोष्टी तिथल्या ना सगळ्या हे केलं होतं मग.
हा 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 हो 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 बाय, तुम्ही पण बाय बाय.
तिकडे बघ, इकडे.
तर फ्रेंड्स, मी डिपॉझिट नव्हतं बोललो, that has arrived झालंय बऱ्यापैकी. त्यांनी थोडंसं सेफ साईडसाठी लाईट बिल ह्याच्यासाठी एक अमाऊंट त्यांनी स्वतःकडे ठेवली आहे. आता आपण बिल पे केलं, बट ठीक आहे, ते त्यांचं असतं थोडंसं टर्म्स वगैरे, तर ठीक आहे.
हॅलो, ती आज ह्याच्या मागे लागली होती, मला स्कूलला सोड, तिला स्कूलला जायचं होतं.
बट आपल्याला बऱ्यापैकी आपलं डिपॉझिट रिसीव्ह झालंय. आणि आपल्याला भेटल्यात ताई. ताई तुमचं नाव?
माझं नाव प्रिया, प्रिया खरे.
भेटून छान वाटलं ताई. तुमच्या बेबीचं? हाय बेबी.
मला पण खूप छान छान वाटलं. तिचं नाव प्रिशा.
बेटा प्रिशा. हाय प्रिशा. हाय.
ओ बाळा, हॅलो प्रिशा.
तू कुठे फिरायला? हे प्रिशाकडे पर्स पण आहे ते बघ बुकू.
तू करायचं असं हॅलो करायचं असतं बाळा.
जय भीम, जय भीम, thank you. चला बसली.
हा चल.
पूजा, Deposit आलंय, एक खूप मोठं रिलीफ.
आलं? सगळे आले?
नाही, ते एक एक रेंट कापले आणि एक ती डिपॉझिट अमाऊंट त्यांनी ती लाईट बिल वगैरे अशी ठेवतात.
मग पूर्ण पाच काढले?
हो, ते बोलले पुढच्या महिन्यामध्ये करणार ते करून. By the by the way, इथे समोरच आपल्याला एक रेस्टॉरंट पण दिसलंय, नंतर कधीतरी येऊ खायला.
पुढच्या बसतात नाही, इथे बस चल.
मॅक्स, ट्रेंड्स, अजून खूप सारे काय काय शॉपिंग सेंटर्स आहेत, टॉप टेन आहे. पण आपलं टार्गेट सध्या काय,
विजय सेल्स.
खूप प्रयत्न केला आम्ही पावसातून कसं बसं वाचायचा, बट झालं, भिजलं, काय उपयोग नाही पूजा. पूर्ण भिजलो मी पण, पूजा पण, आणि अजून कोण भिजलंय? भाभी. हा, <laughs> घरी जाऊन पहिला फ्रेशअप व्हायचं, कारण की नाही पाहिजे आपल्याला ताप वगैरे काही. हा, चला तरी छानपैकी.
आधीच एक तर नवीन जागी आहे, डॉक्टर इकडचं माहिती नाहीये. आम्ही
नको तरी पण नको, तो टॉपिकच नको नको. मस्तपैकी फ्रेशअप हो, काहीतरी गरमागरम खाऊन जाऊ घरी.
बरोबर गरबा चालू होणार ना म्हणून आला पाऊस.
हा
बरोबर गरबा चालू होणार ना म्हणून आला.
हा, पाऊस बरोबर नेमका गरबेच्या टायमिंगलाच येतो आणि ते पण साधा सुद्धा नाही. आम्ही किती प्रयत्न केला तरी आम्ही भिजलोय पूर्णपणे, काहीच उपयोग नाही जाऊन उभा राहणार. लकीली माझा रुमाल होता, ते पण थोडस पुस.
हे केस नको विस्कट.
त्याला बोल नको पडू पावसाला, बोल जा पाऊस. आम्हा ती फोनवरती कोणाला तरी सांगते छत्री घेऊन ये. चला, कसं कसं पाऊस थोडासा कमी झाला, त्याच्यानंतर आपण पोहोचलोय फ्रेंड्स विजय सेल्स मध्ये. चला, इन्स्ट्रक्शन बघा फ्रेंड्स, वॉटर प्युरिफायर वरती, खाली बाकी इलेक्ट्रॉनिक्स. फ्रेंड्स, आपण हा वाला बघतोय आता सध्यासाठी. प्लीज कुणाला माहिती असेल तर कमेंट करा याच्याबद्दल रिव्ह्यूज.
एड्रेस यहाँ का चेंज किए हो, वो रेंटेड है कि?
ई एम I वरतीच घेतोय फ्रेंड्स, आणि याच्या बिलिंगसाठी थांबलोय, तर बघू बघा होतंय होतंय बरोबर, काय प्रॉब्लेम नाही ना?
नाही, फक्त तिला ना हाच पेपर हवाय, हा एवढाच.
पण त्या ऍड्रेस वरती डिलिव्हर होईल ना? पर खाली आहे. चला चला चला. फ्रेंड्स, स्टोअर तर बंद झालंय, बट जाता आता मला जस्ट लवकरात लवकर I want this anyhow. Baby, you will be with me, just wait.
Please Please.
हा, चल चल चल. अजूनपर्यंत आपण जिथे राहतोय तिकडचं लाईट बिल काय आपल्या याच्यावरती ट्रान्सफर झालं नाहीये, तर त्यासाठी थोडं बिलिंगसाठी त्यांचं काय क्वेरी चाललेली, पूजाने जाऊन ती रिझॉल्व्ह केली आहे. बघू परवापर्यंत एक्सपेक्टेड आहे. आता ई एम I वरती झालंय सक्सेसफुली.
चल
आता घरी की जेवायला जाऊया?
खाऊनच जाऊया, घरी काय जेवणार आहे.
हा, मग ओले कपडे ठीक आहे, आता सुकलेत बऱ्यापैकी. तर फ्रेंड्स, आपण इथे बसलो आता डिनर करायला. पूजाने सांगितली पावभाजी आणि मी सांगतोय पुलाव, पनीर तवा पुलाव. बेटा, तू काय खाणार आहे? हा, आली आहे पूजाची ऑर्डर आणि भेटले चार पाव त्याच्यासोबत. का तू सांगितलं एक्स्ट्रा?
तुझ्यासाठीच घेतले खा.
का तू पण आहे?
मला नाही आवडत जास्त.
अरे मग का घेतली?
तू खातोस म्हणून घेतले.
हम्म हम्म टेस्टी तर आहे. टाइम फॉर पनीर तवा पुलाव. पूजा, हे मी तुझ्यासाठी मागवलंय. असं खात बसलो ना फ्रेंड्स रात्रीचं, काय माहिती शिर्डीची वाईब आठवली हा तुला? गुजरातची. मला शिर्डीची वाईब आठवली ना. Let's go for the taste. हम्म तिला हवी असते कोशिंबीर. चांगली आहे ना बटूक तुला?
Bye bye.
Thanks thanks thanks. हे सगळं नको होतं फ्रेंड्स, बट हे दोन छोटे छोटे दादा बुग्गूला ना रील्स दाखवून दाखवून खातात आहे, त्यामुळे बुग्गू पण सारखं सारखं बुग्गू पण अच्छा, बुग्गूने दाखवून दिलं. मला दिसतंय बटूक, मला दिसतंय की या स्ट्रीट फूड. आता हे स्ट्रीट फूड तर नाही, प्रॉपर फूड मार्टच आहे सगळे. खाऊन पिऊन आपण आता निघालोय कुठे, घरी की काय राऊंड बिऊंड?
घरी घरी घरी.
आपला सुकलोय पूर्ण, जेवढं भिजलेलो आपण तेवढं पूर्ण सुकलोय ना पूजा?
हा ए पुढे बस, पुढे बस.
जेवढं येते सगळं बोलते. कुठून घरी जायचंय परत? मॅप लावा, गुगल मॅप लावा पूजा. Bye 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 bye, mamma सोबत घरी जा. अरे म्हंटल तिला चार तारखेलाच बर्थडे तर तेव्हाच काय तरी ना, उद्या कसं काय मध्ये?
दिवस असतो त्या दिवशी शुभेच्छा, त्या दिवसाच्या पण शुभेच्छा असतात ना, असं आहे ना.
हा आपण
हा उद्याचं महत्वाचं. हॅपी बर्थडे बेटा Bhavya, happy birthday, happy birthday. उद्या गरबा खेळतो मी, गरबाचा ड्रेस. काय काय बोलतोय बेटा? काय?
हॅपी बर्थडे बोल बोलतीये.
Happy birthday Bhavya, happy birthday.